धाराशिवचे जिल्हाधिकारी sachin ombaase यांनी E V M ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या लागू शकतात, यासाठी निवडणूक आयोगाला आता पत्र लिहिलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना मोठ्या प्रमाणावर निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची सूचना केली होती. त्यानुसार अनेक ठिकाणी मराठा समाजाकडून प्रत्येक गावातून एक उमेदवार देण्याची तयारी दाखवली आहे. या अनुषंगाने मराठा समाजाकडून बैठका देखील घेण्यात येत आहेत. तसेच अनामत रक्कम जमा करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी जमा करण्याचं देखील नियोजन केलं जात आहे. नियमानुसार एका मतदारसंघात चोवीस E V M machine उपलब्ध होऊ शकतात. एका मशीनमध्ये सोळा उमेदवार या पद्धतीने तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांची निवडणूक घेता येते. जास्त उमेदवार रिंगणात आल्यास अडचण निर्माण होऊ शकते, परंतु मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. शिवाय जास्त अर्ज आल्यास जास्त मतपेट्या मतपत्रिकांचा वापर करावा लागेल. असं झाल्यास निवडणूक प्रक्रियेवर याचा परिणाम होऊ शकतो. जर असं झालं तर E V M ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या लागतील. यासाठी निवडणूक आयोगाने मार्गदर्शक सूचना कळवाव्यात. यासाठी निवडणूक आयोगाला जिल्हाधिकारी डॉक्टर sachin ombaase यांनी पत्र पाठवलंय.